मोरया. नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज आपण आलेलो आहोत देहूला तुकाराम महाराजांच्या मंदिरात. पुण्याला आलो आणि देहूला आलो नाही असं होणार नाही. तर मग आज आम्ही आलेलो आहोत पुण्याच्या देहूच्या मंदिरात तुकाराम महाराजांच्या. तर बघूया हे मंदिर कसं आहे ते. चला तर मग आतून मी तुम्हाला दाखवते.
मंदिरात गेल्या गेल्या सगळ्यात आधी आम्ही पाणी घेतलं, थंडगार पाणी, कारण खूप उकडत होतं बाहेर, प्रचंड ऊन होतं आणि खूप गरम होत होतं आणि पाणी पिलं तेव्हा बरं वाटलं, कारण उन्हाळ्याचे दिवस होते, पाय भाजत होते अक्षरशः त्या मंदिरात, कारण फरशी पूर्ण तापलेली होती बाहेरची. तर मग पण मे महिन्यातच गेलो होतो, तर मग हे असणं साहजिक आहे उन्हाळ्यात. पण तुम्ही जर जाणार तर संध्याकाळच्या वेळेला किंवा थंड वातावरणात जा, कारण हे मंदिर खरंच बघण्यासारखं आहे आणि खूप सुंदर आहे. हे पूर्ण दगडामध्ये कोरलेलं मंदिर आहे आणि इथं आजूबाजूला खूप छोटी छोटी मंदिरं पण आहे, जसं गणपती मंदिर, हनुमानाचं मंदिर, श्रीरामांचं मंदिर, ते सुद्धा मी तुम्हाला सगळं दाखवतेच. आणि हा आहे मंदिराचा बाहेरचा परिसर. मंदिरात आत शिरल्या शिरल्या तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन झालेलं आहे, तर ते आम्ही घेतलं. आणि इथं वरती लिहिलं होतं की वरती विठ्ठल रुक्माईची स्वयंभू मूर्ती आहे या मंदिरामध्ये. नंतर आम्ही आत गेलो आणि आत जास्त शूटिंग घ्यायला अलाउड नव्हतं, म्हणून मी जितकी घेता आली वरवर तेवढी थोडीफार शूटिंग घेतलेली आहे.
इथे बाहेरच्या आवारात आणि जागोजागी तुकारामांचे पोस्टर लावलेले होते, असे मंदिरांचे अभंग लिहिले होते छान छान त्याच्यावर आणि खूप छान वाटत होतं पाहून. आणि माऊलासुद्धा हा वेगळा अनुभव होता आणि ती पण जाणून घेत होती हे काय आहे, कसं आहे, याचा अर्थ काय होतो. आणि आम्ही पण ते निवांतपणे पाहत होतो आणि खूप छान वाटत होतं. मंदिर पण खूप सुंदर आहे. एकदा तरी तुम्ही नक्की भेट द्या या देहूच्या मंदिराला.
आणि नंतर मंदिराचं दर्शन झाल्यानंतर आम्ही गेलो गोपाळपुरा म्हणून एक स्थान होतं आणि त्याच ठिकाणी वैकुंठात गेले आपले तुकाराम महाराज. हो, वैकुंठात गमन केलं त्यांनी, ते स्थान तिथे होते आणि ती जागा आम्ही पाहिली, ते मंदिर पाहिलं. आणि चला तर तुम्हाला सुद्धा दाखवते ते मंदिर कसं आहे ते.
मला माहिती ऐकायला मिळत.
आणि थोड्याच वेळाने तिथे एक महाराजांनी तिकडची आख्यायिका सांगितली की कसं तुकाराम महाराज वैकुंठात गेले, तर ते आपण आता ऐकूया.
ऐका, लक्षात घ्या, हे जे झाड आहे ह्या झाडाचं नाव आहे नांदरूख. हे झाड तुकाराम बीजेच्या दिवशी दिवसा 12 वाजून 5 मिनिटांनी आपोआप पडल्या जातं. म्हणजे फाल्गुन वद्य द्वितीया होळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर 2 दिवसांनी तुकाराम बीज असते.
तर त्या दिवशी इथं 2 ते 3 लाख यात्रा असते. त्या दिवशी हे झाड दिवसा 12 वाजून 5 मिनिटांनी आपोआप हलल्या जात. आणि तुम्ही गावामध्ये गेला की तिथं पांडुरंगाची स्वयंभू मूर्ती हे पंढरपुरावरना देव या ठिकाणी आले. आपल्याला देहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात. आणि तिथे एक शिळा मंदिर आहे. शिळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टांनी इंद्राणीच्या डोहामध्ये ग्रंथ बुडवले त्या ठिकाणी एक महिलावरती या बाजूला, परंतु तिथली शिळा, ज्या शिळेवरती तुकाराम महाराजांनी 13 दिवस उपोषण केलं आणि 13 दिवसानंतर जे ग्रंथ कोरडेच्या कोरडे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे. आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघाला की उजवी हाताला राहतेगार जन्मस्थान. आणि इथनं एक 3 मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते. तो भंडारा डोंगर इथना 3 मैला या बाजूला. आणि हे म्हणजे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान. त्यांनी समाधी वगैरे काही घेतलेलं नाहीये, देहासहित वैकुंठाला गेलेत आणि वैकुंठावरना 3 वेळा परत आले. तर संताजी जगनाडांसाठी कसे आले? संताजी जगनाडे म्हणजे तुकाराम महाराजांचा उजवा हात असतात. त्यांनी तुकाराम महाराजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं. वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा करेन आणि मागाहून जर मी वारलो तर माझ्या दियाला मुठमाती करायला तुम्हाला यावं लागेल. मागाहून ते वारले जातात. वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणजे नाही 5 ते 6 मैल त्यांचं गाव आहे सुदुंब्र म्हणून, तर तिथले गावकरी खड्डा वगैरे खणतात, प्रेत काढायचा प्रयत्न करतात, प्रेत काही काढले जात नाही. ती अफवा परिवार. ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरनं खाली येतात आणि एक वंजाळभर माती लागतात त्याच वेळेस ते प्रेत गाडले जातात. तसेच ते निळोबर आहेत. नगर जिल्हा पारनेर तालुका पिंपळनेर त्यांचं गाव, त्या गावावरनं ते इथं येतात. येथं आल्याच्या नंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात. तर त्यांचं असं म्हणणं असतं, तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावरनं खाली येतात, संताजी जगनाडांसाठी येतात, तर माझ्यासाठी काय येऊ शकत नाहीये, मी बी त्यांचा शिष्य आहे. म्हणून ते या झाडाखाली बसून 42 दिवस उपोषण करतात. तर त्यांचे इथं 42 दिवस उपोषण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात. तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात, येथे तुझं लागी बोलाविले कोणी पृथ्वीला वाचून आलाशी का, निळा म्हणे आम्ही न ओळखीचे देवा, तुकयाचा धावा करतस. मी तुकाराम मर्दांचा धावा केलेला आहे, तुझा धावा केलेला नाहीये, तुला मी ओळखत नाहीये, तू इथे आला कशासाठी, असे निळोबाराय पांडुरंगाला म्हणतात. नंतर पांडुरंगाला प्रश्न पडतो, तुकाराम मर्दांना वैकुंठावरना खाली पटवतात. तशीच त्यांची मुलगी भागीरथी तुकाराम बीज झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते. वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी सासरीवर येते.
वडील बिगर विचारता वैकुंठाला जातात, म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते. त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते. तर त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारणे. तर ती इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारते. उडी मारल्याच्या नंतर पांडुरंगा स्वतः मत्स्य अवतार धारण करतात आणि तिला ते वरच्यावर तारतात. तारल्याच्या नंतर रंगापंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम महाराजांची भेट होते. बस, मी तुकाराम महाराजांच्या घराण्यातला इथला पुजारी. माझी स्वतःची 10वी पिढी चालू आहे. इथे तुकाराम महाराजांना पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते. काय आपली इच्छा असली दक्षिणा दिली तर घेतली जाते, नसली तर जबरदस्ती नाहीये. तर त्यांचा शेवटचा अभंग जाते वेळेचा असा आहे. आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी. वाढ वेळ झाला उभा पांडुरंगा, वैकुंठा श्रीरंगा बोलावितो. अंता कळे वेठू अम्मासी पावला, कुरी स्वैत झाला गुप्त तुका. बोला तुकाराम महाराज
महाराज की जय. तर मग देहूमधून निघाल्यानंतर आम्ही गेलो गाथा मंदिरात. थोड्याच अंतरावर ते गाथा मंदिर होतं आणि मग आम्ही सगळेजण तिथे गेलो. काका आम्हाला तिथे घेऊन गेले. आणि या मंदिराला गाथा मंदिर का म्हणतात, कारण या मंदिरात तुकाराम महाराजांच्या गाथा, अभंग हे सर्व काही दगडावर कोरून लिहिलेलं आहे, छापलेलं आहे या संपूर्ण मंदिरावर, मंदिरांच्या भिंतीवर. म्हणून या मंदिराला गाथा मंदिर हे नाव पडलेलं आहे. आणि हे आत्ताच नवीन बांधकाम झालेलं मंदिर आहे आणि खूप मोठं त्यांनी तयार केलेलं आहे आणि खूप सुंदर आहे. तर देहूला जाणार तर या गाथा मंदिराला सुद्धा नक्की भेट द्या. आणि शेवटी मग आम्ही गेलो भंडारा डोंगरकडे. आणि भंडारा डोंगर तुम्ही तुकाराम महाराजांच्या चित्रपटात पाहिलं असणार की त्यांची जी पत्नी होती त्यांना डबा घेऊन जायची. ते डोंगरावर भजन कीर्तन करत आणि त्यांचे अभंग लिहित बसलेले असायचे. तो हाच तो डोंगर जिथे देहूवरून ते नेहमी यायचे इथे आणि त्यांची दिनचर्या होती की एवढ्या लांबून ते चालत चालत या डोंगरावर यायचे, इथे अभंग रचायचे आणि इतके छान छान अभंग त्यांनी रचले जे मनाला मंत्रमुग्ध करून ठेवतात. तर इथे त्यांचं छोटंसं मंदिरसुद्धा आहे जिथे ते बसून ते सगळे अभंग लिहायचे. जसं मी तुम्हाला म्हटलं, इथे तुकाराम महाराजांचे छोटंसं मंदिर आहे, पण इथे आल्यावर आम्हाला माहिती पडलं की इथे मोठं मंदिरसुद्धा बनत आहे शेजारीच आणि लवकरच त्याचं काम पूर्ण होणार आहे. आणि डोंगरावर पोचल्यावर अभंगांचे आवाज कानी पडत होते. खूप सुंदर असं वातावरण होतं, अभंग चालू होते आणि आजूबाजूचा परिसर खूप सुंदर दिसत होता डोंगरावरून आणि खूप छान वाटत होतं. मग आम्ही ते बराच वेळ पाहत बसलो आणि थोडा वेळ तिथे रिलॅक्स केलं आणि मग नंतर दर्शनाला गेलो आणि मग दर्शन घेऊन मग आम्ही घरी निघालो. तर आजचा आमचा अनुभव खूप सुंदर होता. देहूचं मंदिरसुद्धा खूप छान होतं आणि सगळी मंदिरं खूप सुंदर होती आणि हा खूप सुंदर अनुभव होता. तर तुम्हाला हा अनुभव कसा वाटला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. मी अशी छान छान व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीला येत असते. तर पुन्हा भेटू अशा एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.